पांडुरंग सदाशिव साने म्हणजेच आपले साने गुरुजी यांची आज जयंती. म्हणून साने गुरुजींचं नाव घेतलं की आपल्यापैकी अनेकांना आठवण होते ते त्यांनी केलेल्या लेखनाची. पण साने गुरुजींचं कार्य फक्त त्यांनी केलेल्या लेखनापुरतं मर्यादित नाही, तर महाराष्ट्राच्या सामाजिक इतिहासात त्यांनी pandharpur च्या vitthal मंदिरातील अस्पृश्यांच्या प्रवेशासाठी दिलेला लढा हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. याच लढ्याचा घटनाक्रम आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी शंतनू आणि आपण पाहतात Baimanus. वारकरी संप्रदाय हा मुळातच समतेचा पुरस्कार करणारा संप्रदाय मानला जातो. संत ज्ञानेश्वर, संत नामदेव यांच्यापासून संत चोखामेळा यांच्यापर्यंत सर्व संतांनी vitthal च्या दारी सर्वजण समान आहेत असा संदेश दिला. मात्र एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत pandharpur च्या vitthal मंदिरातील परिस्थिती ही अगदी या विचारांच्या विरोधी होती. दलित आणि अस्पृश्य समजल्या जाणाऱ्या समाजाला मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश नव्हता. त्यांना पायरीपर्यंत येऊनच त्या ठिकाणी दर्शन घ्यावे लागत असे. भारताच्या स्वातंत्र्याची पहाट जवळ आली असताना समाजातील एका मोठ्या वर्गाला जर देवाच्या दारातच अस्पृश्य समजल्या जात असेल तर मिळणाऱ्या स्वातंत्र्याला कुठलाही अर्थ प्राप्त होणार नाही, अशी भूमिका यावेळी साने गुरुजींनी घेतली. साने गुरुजींनी हा लढा अचानक सुरू केला नाही, त्यासाठी यांनी मोठी पूर्वतयारी केली. एकोणीसशे छेचाळीसच्या शेवटी आणि एकोणीसशे सत्तेचाळीसच्या सुरुवातीला त्यांनी महाराष्ट्रभर याबाबत मोहीम राबवली. सुमारे चार महिने साने गुरुजींनी संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला. याच काळात त्यांनी जवळपास चारशेहून अधिक सभा देखील घेतल्या. pandharpur चा विठोबा कोणाचा असा प्रश्न त्यांनी या काळात समाजाला विचारला. याच काळात राष्ट्रीय सेवा दलाचे कार्यकर्ते आणि काही स्वातंत्र्य सैनिक त्यांच्या पाठीशी उभे राहिले. हा धडा कुठल्याही धर्माचा नसून तो मानवतेचा आहे हे त्यांनी जनतेला पटवून दिले होते. साने गुरुजींच्या या भूमिकेला pandharpuraतील बडवे आणि सनातनी मंडळींनी तीव्र विरोध केला. सनातनी लोकांनी तर जाओ साने सीमा पार नहीं खुलेगा vitthal द्वार अशा घोषणा देखील दिल्या. परंपरेचे कारण पुढे करत अस्पृश्यांना मंदिरात प्रवेश देणे हे धर्माच्या विरोधात असल्याचे सांगितले गेले. जर अस्पृश्यांनी मंदिरात प्रवेश केला तर vitthal चे पावित्र्य नष्ट होईल या अंधश्रद्धेतून विरोधकांनी एक विचित्र प्रकार केला. त्यांनी vitthal च्या मूर्तीतून प्राण काढून तो एका कलशात ठेवला आहे आणि आता मूर्तीमध्ये देव उरलेला नाही असा अपप्रचार सुरू केला. अंधश्रद्धा आणि सामाजिक विषमतेचा हा कळस होता. मात्र साने गुरुजी आपल्या निश्चयावर ठाम होते. त्यांनी एक मे एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपले आमरण उपोषण सुरू केले. vitthal च्या मंदिरातील निज मंदिरात त्यांना बसू दिले नाही म्हणून त्यांनी तनपुरे महाराजांच्या मठात आपल्या उपोषणाला सुरुवात केली. त्यांच्या या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी सेनापती बापट, एस एम जोशी, रावसाहेब पटवर्धन, अच्युतराव पटवर्धन यासारखे दिग्गज नेते pandharpuraत दाखल झाले. गुरुजींचे उपोषण सुरू होताच संपूर्ण महाराष्ट्रात अस्वस्थता पसरली. दिवसेंदिवस साने गुरुजींची प्रकृती खालावत होती. हे वृत्त महाराष्ट्रभर पसरल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातून pandharpuraत साने गुरुजींसाठी तार आणि पत्रे येऊ लागली. बडवे समिती आणि मंदिर प्रशासनावर दिवसेंदिवस दबाव वाढू लागला.
स्वतः महात्मा गांधींनी साने गुरुजींना उपोषण थांबवण्यास सांगितले, पण जोपर्यंत pandharpur आतील हा vitthal सर्वांसाठी खुला होत नाही तोपर्यंत आपण उपोषण सोडणार नाही असं त्यांनी ठणकावून सांगितलं. अखेर जनशक्तीचा विजय झाला. दहा दिवसांच्या उपोषणानंतर दहा मे एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी बडवे समिती आणि विश्वस्तांनी माघार घेतली. त्यांनी अस्पृश्यांना मंदिर प्रवेश देण्याबाबत लेखी आश्वासन सुद्धा दिले. त्यानंतर ठरल्याप्रमाणे हरिजन सेवक संघाचे कार्यकर्ते आणि काही दलित बांधवांसह साने गुरुजींनी मंदिरात प्रवेश केला आणि शेकडो वर्षांची विषमतेची परंपरा तुटली. vitthal आच्या मूर्तीला स्पर्श करण्याचा अधिकार सर्वांना मिळाला. ज्या पांडुरंगाला वारकरी म्हणतात ती माऊली खऱ्या अर्थाने सर्वांसाठी मोकळी झाली. या सत्याग्रहाचे महत्त्व फक्त केवळ एक मंदिर उघडण्यापुरते मर्यादित नाही. या घटनेनंतर महाराष्ट्र आणि देशात अनेक मंदिराच्या प्रवेश चळवळींना यामुळे गती मिळाली. पुढे मुंबई विधानसभेत हरिजन मंदिर प्रवेशाचा कायदा संमत होण्यासाठी या सत्याग्रहाने एक भक्कम पार्श्वभूमी तयार केली. कायद्याने समता येण्याआधी ती मनातून आणि कृतीतून यावी लागते हे साने गुरुजींनी दाखवून दिले. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे ह्या ओळी फक्त साने गुरुजींनी लिहिल्या नाहीत, तर त्यांनी त्या आत्मसात करून समाजातील विषमता दूर करण्यासाठी आपल्या जीवाची बाजी लावली. बाकी साने गुरुजींनी दिलेल्या या लढ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, Baimanusच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.